नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. आजचा जो ब्लॉग आहे, सगळी कामं करून आम्ही सुरू केलेला आहे. म्हणलं आजचा ब्लॉग जरा कामं बिमं करायची सगळी, घरातलं सगळं उरकायचं आणि मग शूट करायचा. आणि त्याचबरोबर मावशीने आमच्या आंबे दिलेत काल. हे बघा, आमची आई मस्तपैकी आंबा कापला बिपला, या खायला म्हणते. आणि <laughs> नाही, आणि खरंच माझ्या म्हणजे मावशीचे जे आंबे आहेत ना, इतके टेस्टी आहेत ना, माझ्या तोंडाला पाणी सुटतंय.
या खायला. अंजीर पण
मग मावशी जेव्हा पण केव्हा आम्ही त्याला कळलं ना की आंबे, अंजीर तिच्याकडे जे काय असेल ते फिक्समध्ये पाठवून देत असते. ते ते काय सांगायची गरज नाही. मागच्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघाल की सगळं भरून भरून देत असते ती आम्हाला. मला तर जाताना तर पिशव्याच भरून देत असते, जा बाई घेऊन. हो हो अगं हो, जायचंय एवढं आणि तू पिशव्या भरून देते. ते शेवटी काय झालं तरी तिचं प्रेम आहे आमच्यावरती. आणि आता आई म्हणजे आंबा खाऊ दे का मला जात <laughs> काय नाही. आता आज आम्ही सुट्टी घेतली, म्हणजे आम्ही आज राहणार नव्हतो. आज मंडे खरं, आज आम्ही राहणार नव्हतो, पण म्हटलं जाऊ दे चला, आता आलो इतक्या दिवसानंतर. आणि नेमकं आमचं पेरणी होती, वापसा आला वापसा आला, रात्री झाला पाऊस आणि कसला काय वापसाच गेला. आता आता परत थांबायचं, ऊन जेव्हा पडल त्याच्यानंतर मग आमची पेरणी होणार. बघू, आज म्हणतात ते थोडंसं जर काय वाढलं असेल तर करायचं, मग पेरणी करून घ्यायची आपली पटकन. आता जेवण वगैरे करणार आणि रानातच जाणार आहे. मग तिकडंच जाऊयात रानामध्ये, तिकडंच बरं वाटतं, इकडे नको, घरी तर नकोच वाटतं आम्हाला. हे बघा, मावशीच्या रानातले हे आंबे खूप छान आहेत, एकदम वास म्हणाल ना, आणि टेस्टला पण लय भारी. आणि हे अंजीर, अंजिरे आता नको वाटत, आता हेच खाऊ वाटत फक्त आंबे. अंजिरांचं एवढं नाही वाटत. आंबे is the love. घरून निघालो डायरेक्ट. आता इथून आम्हाला हे पेरणी करायची आणि इथून डायरेक्ट पुण्याला जायचं आहे, कारण की उद्या आहे सोनूची स्कूल, पप्पांना ऑफिस आहे, मला काही काम आहेत. आणि चला म्हणलं आता डायरेक्ट रानात जाऊया. आमची खूप गडबड झाली, म्हणजे नाही का पटपट सामान भरलं आणि लगेच चलो म्हणलं. मग आलो रानामध्ये. मामाने तोपर्यंत पेरणी सुरू पण केलेली आहे, अर्ध झालं आणि अर्धच राहिले आता, मग झालं. तर चला आता तिकडे जाऊयात पेरणी बघायला. लकी बघा आता रानात आलाय, असला पळतोय असला पळतोय. सोनू त्याला बोलव रे. हे बघा तिथून बघतोय, हो का कसला पळत येईल जोरात बघा आता हा. त्याची आणि उडी मारण्याची पद्धत बघा त्याची, पळण्याची ते आहे, उडी मारण्याची, कान बघा वर बीर घेऊन. तिकडं मामाचं चाललंय पेरणी, इकडं सोन्या पळतोय आणि इकडं बघा आमचा लकी स्टाईल बघा पळायची कसा आहे आमचा.
रनिंग केलं काय अडचण नाही अजून, काय मोसम नाही एवढा, पण वळवा होत आहे अजून. हा, वर लीड कुठे शिरले जाऊ अजून.
आमचा चोर बघा कसा लपून बसलाय इथं घाणेरीत आडोशाला बसलाय. लय गरमी झाली असेल त्याला, त्याला गरमी सहन नाही होत ना, बसलाय.
कमी सोड.
तिथं बघू शकता टिटवी नावाचा पक्षी आहे, तर त्याची अंडी आहेत ती दिसली, त्याच्यामुळे आता ती वाचवणार आहे आम्ही. म्हणजे कुठलाही मुका प्राणी असला तर शेवटी ती आई ती आई आहे ना, आईचा जीव आपल्या मुलांवर असतोच.
वाचवली पप्पांनी.
वाचली वाचली. अंडी वाचवण्यासाठी लागलेले प्रयत्न येथे किती फोडायची नाही, त्याच्यामुळं व्यवस्थित तेवढेच भाग सोडून दिलेला आहे रिकामा, बाकी ठिकाणी पेरणी चालू आहे. इथं पेरणीचं काम चाललंय, ह्या सगळ्यांच्या धिंगाणे चालत. लका पळतोय ना, लका कोणापेक्षा जास्त पळतो. लकाच्या उड्या बघा आमच्या. पळ की. पेरणी चालू आहे ना, तर छान छोटा छोटा पाऊस पण यायला सुरू झाला. इकडे बघा, इकडे बघा कसा, बघा बघा लकी कसा पळतोय तो आहे ना, किती पण लांब असू द्या 5 मिनिटात जाऊन त्याला पकडतो त्या माणसाला.
म्हणा आमच्या शिवला नाही पकडत.
हा हा, फक्त शिवला नाही पकडत, पण आमचा शिव दाखवतच नाही कसा पकडत दाखवत. पळकी शिव.
नाही करा
पाऊस आला म्हणून आम्ही बघा पोत घेतलंय, जे बियाचं आणलेलं होतं धान्याचं, आणि ह्याच्या असं आम्ही थांबलोय सगळे भिजतोय म्हणून. चला
चलो पळा लवकर.
पाणी बघ की मम्मी, विहिरीचं टाच भरलंय.
इथे खेकडं पकडा आले.
कसं वाटतंय आमचं महाबळेश्वर हिरवं हिरवगार. आता मी निघाले पुण्याला ना, असं हिरवगार झालंय.
इथं मामाच्या इकडं आलो. वातावरण एवढं सुंदर झालं, एवढं छान हिरवागार झालं आणि पाऊस पडायला लागलाय. एकच नंबर वातावरण दिसतं, एकदम महाबळेश्वर टोटल ग्रीन ग्रीन झालंय. हे बघा वातावरण कसं आहे. चला, आता पाऊस येतोय, आम्ही जातो घरामध्ये. अण्णा, तब्येत सांभाळा. मामाकडून निघालो आणि इथे रस्त्यात एक काका भेटले, तिथे थांबलो. मस्तपैकी घाटाला थांबलो. आता चला निघतो पुढे, आता पुण्याला जायचंय डायरेक्ट, त्याच्यामुळे गाव शेवटी गाव असतं. ओ, लॉक खोला पप्पा.